पुणे, डिसेंबर 1993, रात्रीचा वेळ. धुके खूप दाट होते. अल्बर्ट रोडच्या रस्त्यांवर स्ट्रीट लाईट्सही धुक्यात हरवल्या होत्या. कुठेतरी लांब ट्रॅमच्या घंट्या ऐकू येत होत्या आणि जवळच गल्लीच्या वळणावर काही कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज येत होता. मिकी खिडकीजवळ बसून चहाचा घोट घेत होता आणि अविराज टाईपरायटरवर एक अहवाल तयार करत होता. खोलीत एक जुना रेडिओ वाजत होता, ज्यात किशोर कुमारचा मंद आवाज घुमत होता. अचानक टेलिफोनची रिंग वाजली. मिकीने चहाचा कप खाली ठेवला आणि रिसीव्हर उचलला. दुसऱ्या बाजूने इन्स्पेक्टर गव्हाणे यांचा आवाज आला, "हॅलो मिकी भाऊ." आवाज शांत पण गंभीर होता. मिकी म्हणाला, "हो गव्हाणे भाऊ, काय आठवलं?" इन्स्पेक्टर गव्हाणे म्हणाले, "मिकी भाऊ, छाया थिएटरमध्ये खून झालाय. लाईव्ह शो दरम्यान मालिनी पाटील मारली गेलीय." मिकी काही क्षण गप्प राहिला आणि मग म्हणाला, "ठीक आहे, आम्ही येतो." त्यानंतर मिकी आणि अविराज छाया थिएटरकडे निघाले. छाया थिएटर हे पुण्यातील सर्वात जुन्या थिएटर्सपैकी एक होते. 1940मध्ये बांधलेलं आणि 90च्या दशकातही त्यावर जुन्या काळाची छाप होती. जेव्हा मिकी आणि अविराज तिथे पोहोचले, तिथे थिएटरबाहेर गर्दी जमली होती. पोलिसांनी बॅरिकेड्स लावले होते. मिकीने विचारलं, "हा खून शो दरम्यान झाला?" इन्स्पेक्टर गव्हाणे यांनी मान डोलावली आणि म्हणाले, "हो, दुसरा सीन चालू होता. विनायक कुलकर्णीने खोटा रिव्हॉल्व्हरने गोळी झाडली, पण ती खरी निघाली. मालिनीच्या छातीत गोळी लागली आणि ती स्टेजवरच मेली." मिकी स्टेजवर गेला. तिथे रक्ताचे डाग अजूनही चमकत होते आणि रिव्हॉल्व्हर टेबलावर पडलेलं होतं. मिकीने विचारलं, "दुसरं कोणतं हत्यार सापडलं का?" इन्स्पेक्टर गव्हाणे म्हणाले, "नाही, पण बॅकस्टेजवर कोणीतरी पाहिलं होतं की रिव्हॉल्व्हर दुपारी बदललं गेलं होतं." मिकीने विचारलं, "आणि विनायक?" इन्स्पेक्टर गव्हाणे म्हणाले, "हो, तो इथेच आहे, पण शॉकमध्ये आहे." मिकी विनायकजवळ गेला आणि म्हणाला, "विनायक, शोआधी तू रिव्हॉल्व्हर तपासलं नव्हतास का?" विनायकने थरथरत्या आवाजात सांगितलं, "नेहमीप्रमाणे ती खोटी रिव्हॉल्व्हर होती साहेब. मला काही कळतच नाहीये, मी मालिनीला का मारेन?" मिकीला माहीत होतं की माणूस खोटा बोलू शकतो, पण त्याच्या डोळ्यांना नाही. विनायकच्या डोळ्यात भीती होती, पण धूर्तपणा नव्हता. तो खोटा बोलत नव्हता. दरम्यान अविराजने मालिनीच्या ड्रेसिंग रूमची झडती घेतली. तिथे एका तुटलेल्या कपाटात एक लिफाफा सापडला, पिवळा, धुसर आणि दुमडलेला. त्यात एक पत्र होतं, ज्यात लिहिलं होतं, "जर तू माझ्याविरुद्ध साक्ष दिलीस तर मी तुझे सगळे रहस्य उघड करेन. तू काहीही कर, मला तुझी भीती नाही." आणि शेवटी एक इनिशियल होतं, एम.
अविराजने मिकीला सांगितलं, आता असं वाटतंय की हा खून फक्त स्टेजवरचा सीन नव्हता, ही काहीतरी सुनियोजित कट रचला गेलाय. रात्रीचे 12 वाजले होते. मिकीने कठोर स्वरात विचारलं, हा रमेश पवार कुठे आहे? इन्स्पेक्टर गव्हाणे यांनी एका कोपऱ्याकडे इशारा केला, जिथे एक जाडजोड माणूस घामाने चिंब झालेला बसलेला होता. त्याच्या डोळ्यात भीतीपेक्षा राग जास्त होता. मिकी त्याच्याजवळ गेला आणि विचारलं, तुम्हीच या थिएटरचे मालक आहात? हो, रमेश म्हणाला. मालिनी माझ्या कंपनीत स्टार होती आणि आता सगळं संपलंय. मिकीने विचारलं, तिने काही विमा काढला होता का? रमेश चमकला, याचा अर्थ काय? मिकी म्हणाला, आम्हाला ऐकायला मिळालंय की छाया थिएटरवर कर्ज आहे आणि मालिनीच्या मृत्यूनंतर तुम्हाला विम्याची मोठी रक्कम मिळणार आहे. हे खरं आहे का? हे ऐकून रमेशचे डोळे आकरले. तो म्हणाला, आता तुम्ही मला खुन्यासारखं समजताय. मिकी म्हणाला, मी फक्त प्रश्न विचारतोय आणि उत्तरं जोडण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून खऱ्या खुन्यापर्यंत पोहोचू शकू. तुम्हाला खऱ्या खुन्याला पकडायचं नाही का रमेश भाऊ? दरम्यान अविराजने बॅकस्टेजच्या खोलीत एक छोटी प्लास्टिकची बाटली शोधली. ती दाखवत तो मिकीला म्हणाला, या बाटलीतून गन ऑइलचा वास येतोय. कोणीतरी या बाटलीने रिव्हॉल्वर साफ केलं होतं, पण ही बाटली बॅकस्टेजच्या साफसफाईच्या सामानात सापडत नाही. मिकी म्हणाला, म्हणजे कोणीतरी मुद्दाम खऱ्या हत्याराची साफसफाई केली, जेणेकरून ते खोटं वाटावं. अविराज म्हणाला, आणखी एक गोष्ट, बाजूला एक रिकाम्या हातमोजाचं पॅकेट पडलंय. मिकी हसला. खुन्याला कितीही शहाणपणा असला तरी तो काहीतरी पुरावा मागे सोडतोच. मिकी आणि अविराज आता मालिनीच्या घरी पोहोचले. कोथरूडमधली एक जुनी वास्तू, जिथे ती एकटीच भाड्याने राहत होती. मालिनीची खोली स्वच्छ आणि व्यवस्थित होती. पुस्तकं, म्युझिक रेकॉर्ड्स आणि भिंतीवर लटकलेलं एक जुनं छायाचित्र. त्या छायाचित्रात मालिनी, रमेश पवार आणि एक तिसरा अनोळखी माणूस होता. अविराजने विचारलं, हा कोण असावा? मिकी म्हणाला, या माणसाबद्दल शोध घे अविराज आणि इथे कुठली जुनी डायरी मिळते का ते पहा. मिकी आणि अविराजने खोलीची कसून झडती घेतली आणि ड्रेसिंग टेबलच्या खणात एक काळी डायरी सापडली. त्यात लिहिलं होतं, विनायकला आज माझ्याबद्दल भीती वाटत नाही, कारण त्याला माहीत आहे की मी कोणालाही काही सांगणार नाही. पण रमेश, तो पुन्हा तेच करतोय जे त्याने 12 वर्षापूर्वी केलं होतं. मी याबद्दल कोणाला तरी नक्की सांगेन. अविराजने विचारलं, 12 वर्षापूर्वी म्हणजे 1981मध्ये काय झालं असावं? मिकी म्हणाला, आता आपल्याला हे जाणूनच घ्यावं लागेल की 1981मध्ये काय झालं. कदाचित तिथूनच या कहाणीची खरी सुरुवात आहे. त्यानंतर मिकी आणि अविराज छाया थिएटरमधून बाहेर पडले. घरी परतताना ते आपल्या ऑफिसकडे निघाले. रस्ता सुनसान होता, दाट धुके आणि हलका पाऊसही पडत होता. तेवढ्यात एक गोळी झाडण्याचा आवाज आला. मिकी खाली वाकला आणि गोळी जवळच्या भिंतीवर जाऊन लागली. खाली वाक! अविराज ओरडला आणि मिकीला खेचलं. काळ्या कपड्यांची एक सावली विजेच्या खांबाखालून पळाली. मिकीने धावत त्याचा पाठलाग केला, पण ती सावली वळणावर कुठेतरी गायब झाली. मिकी हळूच म्हणाला, कोणीतरी आहे ज्याला आपण मालिनीच्या भूतकाळापर्यंत पोहोचावं असं वाटत नाही. अविराज म्हणाला, तुमच्यावर हल्ला झाला याचा अर्थ तुम्ही योग्य दिशेने चाललाय सर. दुसऱ्या दिवशी सकाळी एक टेलिग्राम आला. तो मालिनीची जुनी मैत्रीण अनघा जोशी यांच्याकडून आला, जी आता दिल्लीत राहत होती. टेलिग्राममध्ये लिहिलं होतं, मालिनी मला 1981च्या घटनेबद्दल सांगणार होती, कृपया मला भेटा. मिकीने निर्णय घेतला. असं दिसतंय की सत्याचे धागे पुण्यापासून दिल्लीपर्यंत जोडले गेले आहेत. आपल्याला अनघा जोशीला भेटायला दिल्लीला जावं लागेल. 17 डिसेंबर 1993, धुक्याने भरलेली एक सकाळ. रेल्वे प्लॅटफॉर्म नंबर 9. मिकीने अविराजला तिकीट देताना सांगितलं, पुणे मेलने आपण उद्या सकाळी दिल्लीत पोहोचू. अविराज म्हणाला, तुमच्यावर हल्ला झाला आणि तुम्ही असं फिरताय जसं काही झालंच नाही. मिकी हलकाच हसत म्हणाला, जो मृत्यूला घाबरतो तो जासूस कसला अविराज? अविराज वैतागून म्हणाला, किमान कोटाखाली बुलेटप्रूफ जॅकेट तरी घाला. मिकी हळूच म्हणाला, सत्य जाणून घेण्यासाठी जर जीव धोक्यात घालावा लागला तर हा सौदा वाईट नाही अविराज. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी मिकी आणि अविराज दिल्लीच्या करोलबागला पोहोचले आणि तिथून थेट अनघा जोशीच्या घरी गेले. अनघा साधारण 50 वर्षांची होती. तिच्या चेहऱ्यावर गंभीरता होती, जणू काही तिने बराच काळ काहीतरी मनात दाबून ठेवलं होतं. मिकीने विचारलं, तुम्हाला मालिनीबद्दल काही सांगायचं आहे का? अनघा खिडकीकडे पाहत म्हणाली, मालिनी माझी सर्वात जुनी मैत्रीण होती. आम्ही दोघी 1981मध्ये दार्जिलिंगमध्ये एका थिएटर कॅम्पमध्ये होतो. त्या वर्षी काहीतरी घडलं ज्याने मालिनीला पूर्णपणे बदलून टाकलं. मिकीने विचारलं, त्या वर्षी काय झालं? अनघा म्हणाली, एका रात्री एक सिनियर अभिनेता अशोक मेहता, त्याने मालिनीवर वाईट नजर टाकली. त्याने जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. अविराज मध्ये बोलला, मग काय झालं? अनघा म्हणाली, मालिनीने स्वतःला वाचवलं, पण ती खूप घाबरली होती. ती ही गोष्ट कोणाला सांगू इच्छित नव्हती. पण त्या आठवड्यात अशोकचा अपघातात मृत्यू झाला असं सांगितलं गेलं. पण मालिनीला नेहमी वाटायचं की त्याला कोणीतरी मारलंय. मिकीने विचारलं, कोणीतरी म्हणजे? हो, आणि त्याला दुसरं कोणी नाही तर रमेश पवारने मारलं. अनघाने मालिनीने पाठवलेलं डायरीचं एक पान दाखवलं, ज्यात लिहिलं होतं, रमेश म्हणाला होता, तुझा अपमान माझा अपमान आहे. आणि त्यानंतर काही दिवसातच अशोक मारला गेला. पण आता रमेश मला धमकावतोय की मी ही गोष्ट कोणाला सांगितली तर पुढचा मृत्यू माझा असेल. मिकीने डायरी हळूच बंद केली. अनघा पुढे म्हणाली, म्हणजे मालिनीला मारलं गेलं कारण ती 1981ची सत्य बाहेर आणू इच्छित होती. आणि जर ती सत्य बाहेर आलं असतं तर हेही उघड झालं असतं की अशोक मेहताचा मृत्यू अपघात नव्हता तर खून होता आणि तो रमेश पवारने केला होता.
त्यानंतर मिकी आणि अविराज अनघाच्या घरी परतले आणि पुण्यासाठी ट्रेन पकडली. ट्रेनच्या खिडकीतून बाहेर धुके गडद होत होते. मिकी आणि अविराज आपल्या सीटवर शांत बसले होते. अविराज म्हणाला, जर हे खरं असेल तर रमेश पवारने दोन दोन खून केलेत, एक 1981मध्ये आणि एक आता.
मिकी म्हणाला, आणि जर त्याने हे दोन्ही खून स्वतः केले नसतील तर किमान दोन्ही खुनांमध्ये त्याची उपस्थिती नक्कीच होती. आता आपल्याला ठोस पुरावा हवा आहे अविराज. मिकीने आपल्या कोटच्या खिशातून एक फाईल काढली, ज्यात लिहिलं होतं, Bureau of Insurance claim request, Malini Patil. Ramesh पवारने खुनानंतर 2च दिवसात विम्याची रक्कम क्लेम केली होती. अविराज म्हणाला, एवढ्या लवकर क्लेम म्हणजे त्याला आधीच माहीत होतं की मालिनी मारणार आहे. रात्री 3:30 वाजता ट्रेन आता बारामती स्टेशनजवळ होती. डब्यातील बहुतांश प्रवासी झोपले होते. मिकी आणि अविराजही डुलकी घेत होते. तेवढ्यात डब्याची खिडकी फुटली. एक छोटी गोल वस्तू आत आली आणि काही सेकंदात डब्यात धूर पसरला. मिकी ओरडला, हा गॅस बॉम्ब आहे, बाहेर निघा. अविराजने त्याला खेचलं, पण तेवढ्यात मिकीच्या नाकातून रक्त टपकू लागलं. गॅसमध्ये काही विषारी पदार्थ होता. मिकी खाली कोसळला. अविराजने धैर्य दाखवत दरवाजा उघडला आणि इमर्जन्सी चेन खेचली. ट्रेन थांबली. मिकी बेशुद्ध होता, पण जिवंत होता. दुसऱ्या दिवशी पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात मिकीला शुद्ध आली. अविराज जवळ बसला होता. त्याचे डोळे लाल होते. अविराज मिकीला म्हणाला, तुम्ही वाचलात, पण आता हा केस फक्त खुनाचा नाही, तर न्याय आणि तुमच्या जीवाची लढाई आहे. मिकी हळूच म्हणाला, हा हल्ला एक इशारा होता. पुढच्या वेळी कदाचित थेट मृत्यू असेल. मग मिकीने भिंतीकडे पाहत सांगितलं, आता खेळ संपवण्याची वेळ आली आहे. हा खेळ आपल्याला संपवावा लागेल, अविराज. कहाणी आता त्या टप्प्यावर आली होती जिथे साठमारी गडद होत होते आणि पडद्यामागून कोणीतरी मिकीला थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होतं. 20 डिसेंबर 1993. मिकी रुग्णालयातून डिस्चार्ज होऊन केसच्या पुढच्या टप्प्यात उतरण्यासाठी तयार होता. सकाळचा प्रकाश खिडकीच्या काचेतून छान येत होता. मिकी आता ठीक होता, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र शांतता होती, जणू मृत्यूला जवळून पाहिलेला माणूस पूर्ण शांत होतो तशीच. अविराजने रुग्णालयाच्या अहवालांचा गठ्ठा आवरताना सांगितलं, गॅसमध्ये क्लोरोथायरिन मिसळलं होतं. याचा उपयोग युद्धात होतो. म्हणजे आपण फक्त थिएटरच्या खुनाच्या केसमध्ये नाही, तर खऱ्या जाळ्यात अडकलोय. मिकी हळूच म्हणाला, खुन्याला आपल्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे अविराज, पण आता त्याला मागे ढकलण्याची वेळ आली आहे. ऑफिसला परतताच मिकीने आपला जुना पत्रकार मित्र मनोज देशपांडे याला बोलावलं. मिकीने त्याला विचारलं, मनोज, तू मला 1981च्या अशोक मेहता अपघाताच्या बातम्या दाखवू शकतोस का? मनोज म्हणाला, अरे तू तर इतिहास खणायला लागलास. मला फक्त 2 दिवस दे, मी लायब्ररीतून शोधून आणतो.
मिकीने पुढे सांगितलं, आणि जर काही मेडिकल रिपोर्ट किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मिळाली तर उत्तम. मनोज म्हणाला, ठीक आहे, मी पाहतो. असं म्हणून मनोज निघाला आणि काही तासांनी एक जुनी फाईल घेऊन परत आला. त्यात लिहिलं होतं की अशोक मेहताचा मृत्यू कारचे ब्रेक फेल झाल्याने झाला, पण काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की गाडीखाली तेल पसरलं होतं, जणू कोणीतरी मुद्दाम फिसलण निर्माण करण्यासाठी तेल पसरलं होतं. मिकी म्हणाला, रमेश पवार 1981मध्ये त्या कॅम्पचा मॅनेजर होता आणि आता त्याच्याच नजरेसमोर दोन मृत्यू झाले आणि जे मृत्यू झाले ते त्या कॅम्पचा हिस्सा होते. दरम्यान अविराजला थिएटरच्या एका जुन्या कर्मचाऱ्याकडून, गोपाळकडून कॉल आला. गोपाळ म्हणाला, साहेब, मी एक गोष्ट लपून ठेवली होती. मालिनी मॅडम कधीकधी ड्रेसिंग रूममध्ये टेप रेकॉर्डर चालवायच्या आणि एकदा त्यांनी मला सांगितलं होतं की जर मला काही झालं तर हा टेप कोणाला तरी विश्वासू व्यक्तीला द्या. आत्तापर्यंत लपून ठेवला होता साहेब, आता तुम्हीच ती योग्य व्यक्ती आहात. अविराज थिएटरला गेला आणि गोपाळकडून तो कॅसेट घेऊन आला. जेव्हा ती कॅसेट वाजवली तेव्हा त्यात मालिनीचा आवाज होता आणि तिचे शब्द असे होते, जर रमेश मला मारण्याचा विचार करेल तर ही रेकॉर्डिंग त्याचं भांडं फोडून त्याचा कफन बनेल. तो वाटतो की मी घाबरते, पण आता मी गप्प बसणार नाही. 1981च्या त्या रात्री जेव्हा रमेशने अशोक मेहताला संपवण्याची योजना आखली होती तेव्हा मी त्याची योजना टेप रेकॉर्डरवर रेकॉर्ड केली होती. हे ऐकताच मिकीचे डोळे चमकले. इन्स्पेक्टर गव्हाणेंना जेव्हा त्या कॅसेटबद्दल कळलं तेव्हा ते धावतच मिकीच्या ऑफिसला आले. त्यांच्या चेहऱ्यावर अस्वस्थता होती. ते मिकीला म्हणाले, म्हणजे ही कॅसेट तुमच्याकडे आहे? मिकीने तीक्ष्ण नजरेने गव्हाणेंकडे पाहत सांगितलं, आत्तापर्यंत तर माझ्याकडेच आहे गव्हाणे भाव, काय झालं? इन्स्पेक्टर गव्हाणे थोडे गोंधळले आणि म्हणाले, आता जर कोणाला याची खबर लागली. तेवढ्यात मिकीने टेप रेकॉर्डरचं प्ले बटन दाबलं आणि त्यातली कॅसेट वाजू लागली. त्यात इन्स्पेक्टर गव्हाण्यांचा आवाज होता, जो मालिनीने मरण्यापूर्वी लपून रेकॉर्ड केला होता. त्यात गव्हाणे कोणाशी तरी कट रचताना म्हणत होते, पहा, जर अशोक मेहताच्या खुनाबद्दल कोणाला कळलं तर तू अडचणीत येशील. मी तुझी मदत करू शकतो, फक्त माझा खिसा गरम ठेवायला विसरू नकोस आणि सगळ्यात आधी त्या माणसाला मार जो तुझं रहस्य जाणतो. बाकी कोणता आरोप कोणावर लावायचा हे मला चांगलं माहीत आहे. आपलं भांडं फुटताना पाहून इन्स्पेक्टर गव्हाणे मिकीवर ओरडले, हे काय बकवास आहे मिकी, हा माझा आवाज नाही. मग थोडा विचार करून ते म्हणाले, जर ही कासेट इथून बाहेर गेली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. असं म्हणून इन्स्पेक्टर गव्हाणे तिथून निघून गेले. अविराजने आश्चर्याने मिकीकडे पाहत सांगितलं, म्हणजे गव्हाणेही यात सामील आहे? मिकी म्हणाला, हो, आणि आतूनच हा केस चढवत होता. आता ही लढाई थेट नाही तर पूर्ण कायदा व्यवस्थेविरुद्ध आहे.
त्या रात्री मिकीने कॅसेटची एक कॉपी तयार केली आणि मूळ कॅसेट आपला जुना मित्र वकील अमरनाथ शिंदे याला दिली आणि सांगितलं, जर मला काही झालं अमर, तर ही कॅसेट कोर्टात पोहोचव. अमरनाथने मान डोलावली. आता तू एकटा नाहीस मिकी, मी तुझ्या सोबत आहे. रात्री 2 वाजता मिकी आणि अविराज ऑफिसमध्येच होते. तेवढ्यात खिडकीतून एक दगड आत आला. त्याला एक चिठ्ठी गुंडाळलेली होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, ती कॅसेट परत कर, नाहीतर पुढच्या वेळी निशाण चुकणार नाही. आणि त्यात एक इनिशियल होतं, आर. मिकीने चिठ्ठी दुमडली, टेबलावर ठेवलेली सिगारेट पेटवली आणि खिडकीकडे पाहत पुटपुटला, आता तर खेळ खरंच सुरू झालाय मित्रा. दुसऱ्या दिवशी सकाळी मिकी आणि अविराजने पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर गव्हाणेंना निलंबन आदेशासह अटक करून घेतली. कमिशनर बांदल खुद्द आले आणि म्हणाले, मिकी भाऊ, तुम्ही चांगलं काम केलं. तुम्ही पोलीस खात्याचा कचरा बाहेर काढलात. आता सांगा, तुमचं पुढचं पाऊल काय आहे? मिकी म्हणाला, कमिशनर साहेब, आता रमेशशी थेट सामना करायचा आहे. पण थेट नाही, आपल्याला असं करायचं की तो स्वतः आपल्याकडे येईल. मिकीने एका वृत्तपत्रात खोटी बातमी छापली. मालिनीच्या मृत्यूशी जोडलेल्या टेपमध्ये रमेश पवारचं नाव. पोलिसांना मिळाला नवा पुरावा. ही बातमी छापता संध्याकाळी रमेश पवारने स्वतः पोलिसांना प्रेस कॉन्फरन्ससाठी बोलावलं. प्रेस कॉन्फरन्समध्ये रमेश म्हणाला, हे सगळं खोटं आहे. मालिनी माझी मैत्रीण होती. या सगळ्या अफवा आहेत. मी या खोट्या बातम्या छापणाऱ्या वृत्तपत्रावर कायदेशीर कारवाई करणार आहे. मिकी गर्दीत मागे उभा हसत होता आणि म्हणाला, आता मासा जाळ्यात अडकला आहे. त्याच रात्री मिकी आपल्या घराबाहेर निघाला असताना एक काळी अँबॅसेडर कार त्याच्याजवळ येऊन थांबली. त्यातून चार माणसं खाली उतरली आणि मिकीला म्हणाली, सर, आम्ही सीआयडीतून आलो आहे, तुम्हाला वरून बोलावलाय. मिकीला संशय आला. तो म्हणाला, अच्छा, कोणाचा आदेश आहे? ते म्हणाले, कमिशनर बांदल यांचा. मिकीने काही विचार केला आणि शांतपणे गाडीत बसला. पण 5 मिनिटातच गाडी एका सुनसान गोदामाकडे वळली. मिकी म्हणाला, हा रस्ता पोलीस स्टेशनचा नाही, मला कुठे नेताय? मिकीने गाडीचं दार उघडण्यासाठी हँडल पकडलं. तेवढ्यात मागच्या माणसाने त्याच्या डोक्यावर काहीतरी जड मारलं. मिकीच्या डोळ्यांसमोर अंधार झाला आणि तो गाडीच्या सीटवर बेशुद्ध पडला. अविराजला जेव्हा कळलं की मिकी घरी नाही आणि काही लोक सीआयडीच्या नावाने त्याच्याकडे आले होते आणि जेव्हा त्याला समजलं की सीआयडीकडून मिकीला कोणतंही बोलावणं नव्हतं, तेव्हा तो तात्काळ हरकतीत आला. पोलीस स्टेशनमध्ये तपास केल्यानंतर त्याला एक छोटी माहिती मिळाली. एका स्थानिकाने सांगितलं की त्याने मिकीला खराडीच्या एका बंद गोदामाकडे जाताना पाहिलं होतं. अविराजने स्वतःला शस्त्रांनी सज्ज केलं आणि एकटाच मिकीला परत आणण्यासाठी निघाला.
खराडीच्या त्या बंद गोदामात मिकीला जेव्हा शुद्ध आली, तेव्हा तो एका खुर्चीला बांधलेला होता. समोर अंधार होता. फक्त एक छोटा बल्ब जळत होता आणि त्याच्याजवळ विनायक कुलकर्णी उभा होता. मिकीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहत सांगितलं, तू तर मालिनीसोबत त्या फोटोतला तो अनोळखी माणूस होतास. विनायक म्हणाला, बरोबर ओळखलंस. आणि मालिनी माझी मंगेतर होती, पण तिने मला रमेशसाठी सोडलं. मिकी म्हणाला, म्हणून तू मालिनीला मारलंस? विनायक हसत म्हणाला, नाही मिकी भाऊ, मी तिला मारलं नाही, पण मला माहीत आहे तिला कोणी मारलं आणि तो माणूस आता तुला जिवंत सोडणार नाही. मिकी म्हणाला, अच्छा, आणि तू त्याच्यासाठी काम करतोस? तेवढ्यात दरवाजा उघडला आणि आत आला रमेश पवार. रमेश मिकीजवळ येऊन म्हणाला, तू खूप पुढे गेलास मिकी. तू खूप जणांचे चेहरे उघड केलेस. आता स्वतःसाठीही थोडा वेळ काढ. मिकी शांत होता. काही क्षण थांबून त्याने रमेशला विचारलं, अच्छा, एक शेवटचा प्रश्नाचं उत्तर तरी दे. तू मालिनीला का मारलंस? रमेश म्हणाला, कारण तिने तोंड उघडायला सुरुवात केली होती आणि जर तिने 1981ची गोष्ट सांगितली असती तर माझं सगळं संपलं असतं. म्हणून मी तिचं तोंड बंद केलं. ती गप्प झाली आणि आता तूही गप्प होशील मिकी. आपलं बोलणं संपवून रमेशने आपल्या कोटच्या खिशातून रिव्हॉल्व्हर काढली, पण तेवढ्यात धाराम करत दरवाजा तुटला. अविराजने आत येताच आपल्या पिस्तुलाने गोळी झाडली. एक गोळी विनायकच्या हाताला लागली आणि दुसरी रमेशच्या हाताला लागली, ज्यामुळे त्याचं पिस्तूल खाली पडलं. अविराज ओरडला, हालण्याचा प्रयत्न करू नका, दोन्ही हात वर करा. मिकी हसत म्हणाला, काय हिरोसारखी एंट्री मारलीस अविराज, अगदी बरोबर वेळेवर आलास. रमेश आणि विनायक दोघांना अटक करण्यात आली. काही दिवसानंतर कोर्टात पेशीदरम्यान मालिनीच्या रेकॉर्डिंग कॅसेटचं सत्य आणि इन्स्पेक्टर गव्हाणीचा साक्षीमुळे रमेश पवार आणि विनायक कुलकर्णी यांना आजीवन कारावासाची शिक्षा झाली. कमिशनर बांदल यांनी प्रेसला सांगितलं, हा केस दाखवतो की कितीही शातीर गुन्हेगार असला तरी सत्य समोर येतच आणि त्यासाठी आपल्याला मिकीसारख्या जासूसाची गरज आहे. मिकी आणि अविराज कोर्टाबाहेर उभे होते. अविराज म्हणाला, चला, हा केस संपला, आता सुट्टीवर जाऊया. मिकीने आपला पाईप सुलगावला आणि एक लांब कश मारत धूर सोडत म्हणाला, अविराज भाऊ, मृत्यू, खोटा आणि साठमारी कधी सुट्टीवर जात नाहीत. मग आपण कसे जाऊ?